जय एकविरा मित्रांनो, आज आम्ही चाललोय महडला पायी दिंडी सोहळा चिंध्रण ते महड. आम्ही आलोय आता पाल्याशी चालत पनवेलपर्यंत पोहोचलोय. आणि प्रीतम तुझी किती फेरी? दुसरी ना?
माझी दुसरी फेरी. ए बाटलो पहिली आहे माझी.
प्रीतमची दुसरी फेरी, माझी तिसरी. आणि तुझी किती आहे? याची पहिली, तुझी
पहिली भाई पहिली.
आणि तुझी किती? दुसरी.
नवस मागितलं गप्पी
पहिली, दुसरी, तिसरी.
आमची का
नवस मागितलं नवस नवस.
आमची प्रत्येकाची फेरी चालू आहे. आणि यशने काय नवस मागले? यश तू कुणी?
मी नाही, त्यांनी त्यांनी
बाबा मी ना रामकृष्ण हरी नवस बिवस नकोच मागं पडेल.
<laughs> आणि बाकीची माणसं अजून आमची मागं आहेत.
धरला पोरांनो.
आता त्यांना आम्ही पुढं थांबणार आहेत मॅगडीजवळ. आणि आमच्यावर खर्च करणारे यश. यश करणार आहे का खर्च?
यश हनुमान खांडे, यश हनुमान खांडे.
भाई पैसा आपला जमिनीचा पैसा आपला पैसा आपला जमिनीचा.
यश करणार आहे ना खर्च? चला बघू आता मॅगडीला आमचा कोण खर्च करतोय.
हो जमिनीचा यश बापचा
यश तर करणार नाही ते आम्हाला माहित आहे सगळ्यांना.
तारीख वापस टेन्शन नाही.
मॅकडॉनल्डच्या बाहेर थांबले आमची गँग आणि अजून खोलला नाही. वाट बघता कधी खोलेल.
भाई बँकिंग मला लवकर
जमलेले आहेत.
ते बंद आहे मॅकडॉनल्ड, कधी खोलली वाट बघता. उदराला आले आणि ते ओपनिंगला ओपनिंगच करायला आल्या. बरं बराच धंदा करतील वाटतं त्यांचा आज ते.
पेमेंट
बघू आता काय काय सांगतात ते. खोलतं का नाही खोलतं, किती वाजता खोलतं बघू. तर नाही लवकर खोलला तर आम्ही निघणार आहेत. जर खोलला तर आम्ही नाश्ता पाणी करणार आहेत इथं. बघू आता खोलतं किती वाजता ते. आता मॅगडी चालू झाले ना, आम्ही आतमध्ये नेत ना.
तो कॉम्बो घे सिक्स्टी नाईन वाला.
आता आमचं खादीसाठी आले पॉलीबाई. बघा कंप्लीट मॅगडीला पोहोचला तर त्याच्यासाठी थांबलेलो आम्ही. आणि आमचं बघा यश नुसतं बाटणार आपतं.
काय कामाचं नाही.
<laughs> अरे बापरे, बघा आमचं पोर आले.
मारू पागुल्या.
<laughs> आणि चला आता बघू ऑर्डर काय मागवतं यश. आणि बिल अख्खा आमचा यश भरणार आहे. किती बिल भरतं किती होतं काय माहिती, पण नुसते बाटणार आपतं बघा.
बरोबर केलं ए बरोबर केलता.
लय समजतं त्यासाठी तो कॉलेजला जातो, बारावीला येतो. बघा एवढा येतं त्याला इंग्लिश. काय बोलतो तू, कुठे निघला?
एकदा एकदा बरोबर केलता.
चाललो चालत चालत मडला.
घे व्हेज कर दोन.
तुला काय आता का तुला काय आता का
तू काय घेणार? तू त्याला काय घेणार?
तू काय खाणार आहे?
काय यश भाई आता कावल द्या.
<laughs> आता यश काय बोलताय खाणार आहेत आम्ही सगळं.
ये भाई नका सगळी उऱ्या बसू.
बघू आता काय ऑर्डर होतंय. आता ऑर्डर आलेली आमची, पियुषने आणले ऑर्डर आमचे. आणि अजून कॉफी यायची बाकी आहे, कॉफी पण येईल.
आणि ते त्याला विसरला करतो, त्याला घे बाबा.
काय आला? हे बघा
यश भाई पहुंच रे
यश भाई आजचा स्पॉन्सर आहे आमचा. यश भाईने खर्च केले.
यश भाई आता काला घेऊन आले.
गप ए.
आणि आता खाऊन घेतो आम्ही ना मग निघतो. मॅगडीशी खाऊन झालेलं आहे आमचं. प्राईज आता घेऊन निघलो आता आम्ही. भरपूर लेट झाले आम्हाला. आम्ही सगळ्या मागे आहेत. आमची बाकीची माणसं अजून खाईत बसल्यान, त्यांना टाकून चाललो आता पुढं आम्ही. बघ प्रीतम मग खाईत काय ते भुका लागलेला बाकी त्याच्यामुळं खाईत खाईत निघलो आम्ही आता.
हां चाल सांगतो की मी. कंटिन्यू पावणे दोन तास चाललो आणि आता शेडुंग फाट्यावर पोचलो मॅगडीजवळचे. आणि माझ्याबरोबर जे होतं ते अजून मागच आहेत, त्यांच्यासाठी मी थांबले इथं उसाचा रस शेडुंग फाट्यावर. त्या आलमच्या दुकानाजवळ थांबलो आहे उसाचा रस प्यायला. जोपर्यंत ते माझं पार्टनर येत नाही तोपर्यंत त्यांची वाट बघत राहतो इथं. बघू आता कधी येतात ते. कंटिन्यू पावणे दोन तास चालत राहिलो आम्ही आणि बाकीचं पण चालत येतात ते मागे राहिले. मी जरा असं फास्ट चालवतो त्याच्यामुळे जरा पुढं आलो. तर बघू त्यांना किती वेळ लागतंय. आणि माझा पार्टनर आता पोचलेला आहे ना, मी एक ग्लास पिऊन झाला. माझा पार्टनर आलेला आहे आता, प्रीतम माझा पार्टनर होता माझ्यासोबत.
बाबा बाबा
आणि आमचे यश तर लयच मागे आहेत ते, काय त्यांना काय आम्ही भेटणार ना मला तर वाटणार.
येते आलं ना ते मग किती असतील पाच दहा
आले का यश पण, आणि थोडंफारच मागे ते पण आले. तोपर्यंत आम्ही ज्यूस पिऊन घेतो उसाचा रस. तर बघू आता यश आल्यावर तुम्हाला दाखवतो तिला पोचताना ते. आम्ही तर जवळ पोचलोय आणि पूर्वज आमच्या पुढं आहेत, त्यांना अजून गाठलं नाही. अजून आम्हाला पूर्वज सारा गाठात आहेत, ते बरेच पुढं आहेत. बरेच पुढं म्हणजे दहा पंधरा मिनटं पुढं आहेत, त्यांना पण अजून गाठात आहेत. बघू किती सर चालतात ते पण.
किलोमीटर आहे टाके ते
आणि आता आमचे पियुष पोचल्या. पियुष
सात किलोमीटर
पियुषने काय ज्यूस घेतला नाही. पियुष बघा पिऊन आले आधीच ना रे, तो आधीच पिऊन आले.
हम्म.
आणि पियुषचे मित्र बघा हे दोघं, हे दोघं पियुषचं पार्टनर आहेत, नवीन नवीन पार्टनर बनवलं तरी आज
नाही नाही भाई, जुने जुने असं नाही झाला आता. जुने.
जुनं वाटणार रे, जुनं वाटणार रे ते.
हा
लंगोटी यार आहे, लंगोटी यार.
एकच लंगोट आला तो वाटतं. <laughs> लंगोटी अरे ते दोनच मित्र आहेत त्याचं. आजच मी त्यांना पहिल्यांदा सोबत बघलाय ना रे,
त्यांना व्लॉग मध्ये यायचं होता ना आपले.
आजच त्यांना पहिल्यांदा सोबत बघला मी पण. चला मग आता निघूया आपण. आता आम्ही टाकेदेवीजवळ पोहोचलो आणि पालखी पण पोहोचल्या टाकेदेवीवर. आणि आमचं पूर्वज आधीच पोहोचलेलं आहे बघा, बरंच चाललं ते.
गावकीच्या आधी नऊला जिथं पोहोचल्या.
हे बघ देवी महाराज या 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 असं नाटकाई लोकांना माहिती किती देर चालले तू. आणि बघा आता दादू कसं दमले बघा, दादू लय दमले. दादू किती चालला?
साठ किलोमीटर.
सात किलोमीटर फक्त.
म्हणजे तू चालला तरी किती?
सात. आणि चकड्यांचे मालक बघा, हे कुठला बैल आहे आपला?
काला बैल दिसत नाही तू.
सर्जा.
सर्जा का बॉबी डॉन?
बॉबीडान सर्जा.
बॉबी डॉनचे मालक आहे ते. आणि अजून एक मालक येणार आहे मागशी. आणि यो एक मालक आहे, यो एक मालक आहे.
खरे मालक आहेत हे बघ, खरे मालक आहेत.
आणि हे खरे मालक, चालक मालक आणि चालक मालक अजून येणार आहेत बॉबी डॉनचे.
सतरा किलोमीटर आता सतरा किलोमीटर चालला चालतो.
आम्ही टाकाई देवीवर पोचलो, आमची पालखी पण पोचले. तर जरा ज्यूस प्यायला थांबलो आम्ही इथं ज्यूस सेंटरजवळ.
अरे लय ऊन लागतं.
मग लगेच जाणार आहेत पालखीचं दर्शन घ्यायला आम्ही, आणि देवीचं पण दर्शन घेतो.
चालला यापेक्षा.
टाकेदेवी पोचल्यावर आम्ही आता. आणि आता भावेश आले आमचा बघा, भावेश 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 आले आमचा गाडी घेऊन आले.
कोण तेजा
भावेश आता इथे जेवायला आले टाके, भावेश टाकेदेवी जेवायला आले आता इथं.
तू घेऊन आला होता इथपर्यंत कुठे गाडी घेऊन? स्कूटी स्कूटी घेऊन आला तुमच्या रेडबुल आणला पाच सहा जेवून झाल्यावर देईन त्याच्या स्कूटी ना.
कपडे वाव, रेडबुल आणले जेवण झाल्यावर मस्तपैकी प्यायचं.
बोला स्कूटीवाले त्याला हारला पाहिजे. लावतो पाच पाच त्याच्या स्कूटी आले तो
विकास पाटील आणि आमचे गावचे विकास पाटील पण आलेत, ते पहिल्यांदा आलेत. आमचे गावचे विकास पाटील मोरया चालत आले अंबडला.
गणपती बाप्पा
आणि हे बघ केलॉगचे मालक अविनाश भोईर, केलॉग कंपनीचे मालक <laughs> आले. ते आताच पोचले, हातपाय धुवून घेतात. आणि आता आम्ही पण दर्शन घेऊन घेतो, दर्शन घेतो. आमचं पॉलिनिसचा इंटर इकडं तिकडं काय बघू काय
चल गाईस तुम्हाला दाखवतो कासव आणि मच्छी, मोठे मासे.
मोठं मासं बरंच आहे तिथं त्या हौदामध्ये. हौदा नाहीत का चालले ना, आता दाखवतो तुम्हाला. मासं काय आता दिसत नाही हो, ते पण दिसतं ना थोडं थोडं आहेत मासं. तुम्हाला कासव पण दाखवतो मी आता. बघा एक कासव आहे, कासव पण दाखवतो मी. एक कासव आहे इथं, ते बघा. आणि बरंच कासव ना मासं आहेत. आणि मंदिर आहे आईचा. भाव्या काय बघ,
नाही ना.
दर्शन घेऊन झाले आता मंदिरातला. बघ पियुष इथून काय, इथून काय खाली बस. झाले का?
हे जा ना इकडं.
एकदम ओके.
एडिट करणार नंतर.
भावे आला मध्ये नाही पकडी. त्याचं काढ, त्याचा काढ, त्याचा काढ.
आता बसले माहिती तुला आता जेवाला.
जेवण झालेलं आहे आमचं आता. आता आम्ही निघलोय. पालखी काय अजून निघली नाही आमची, बरीच माणसं अजून जेवायची बाकी आहेत आणि जेवण चालू आहे. आम्ही जेवण झालं, दर्शन पण झालं आहे आमचा आणि आता आम्ही निघलोय, कारण का आम्हाला पालखी जवळजवळ अर्ध्यावर गाठल ना आपल्याला.
देवगाला आपण गाठू पहिले मग.
पालखी मागशी आमच्या पुढं जाईल आम्हाला माहिती आहे, त्याच्यासाठी आम्ही आस्ते आस्ते चालत निघलोय पुढं. तर बघा पुढं चाललाय पण लास्टला मागं राहील. <laughs> आमच्या गावचे पाणी वाटप प्रसन्न दुर्गे डायरेक्ट टेम्पो घेऊन आले, पाणी वाटपाची सोय केली जाईल. बघा मोरया.
गणपती बाप्पा
बघा हे दोघं बघा टेम्पो मस्त आहे की पाणी वाटण. आमच्या गाववाले पाण्याची सोय केली मस्त पैकी.
टेम्पो डायरेक्ट
डायरेक्ट टेम्पो आणले बघा. हे बघा हे बसले पाणी वाटायला, पॉली बसला आमचा पाणी वाटायला. आणि आमचा कौस्तुभ बघा पाणी वाटतं. कौस्तुभच्या पप्पाने दिले पाणी, समीर दादा. आता चौक पाठवत आम्हाला आम्ही ज्यूस प्यायला आहे बघा. आणि आमचा प्रीतम बघा किती दमले, बाळा तर पक्काच दमले, बाळा घरची चालत आले ना. आमचा यो पियुष पक्काच दमले, काम फुटले त्याला, लय दमलो.
काम फुटले.
परत चालू दीड तास कंटिन्यू चाललो आता टाकी द्यायची इथून इथपर्यंत. दीड तास लागला आम्हाला यायला इथपर्यंत टाकी द्यायची इथून. आता ज्यूस पिऊ मग पुढं जाऊ. ज्यूस पिऊन आता आम्ही निघलोय आणि आम्हाला आता शंकराचं दर्शन झालेलं आहे बघा. मोठी मूर्ती आहे मस्तपैकी, एकदम बरीच मोठी मूर्ती आहे ती. बापदेव बापदेव मंदिराजवळ आम्ही बसलोय आता. भावेश, मी, प्रीतम आमची टीमच बसले. चहाच दिले पियाला, तर चहाच पिता आमची पालखी आली. तर पालखी पण टायमावर आली. जरासा अंग फुलं टेकलं ना, <laughs> जरासा अंग टाकला तर लगेच पालखी आली. आता थांबाचा का नाही थांबाचा त्या विचार करायला लागेल.
केलेले आहे.
बापदेव मंदिराच्या इथं थांबलेलो आम्ही, आराम केला तिथं, दर्शन घेतो.
ठीक आहे, चालू चालू.
तू यांना टोकन टाकायचं.
आता खालापूर स्टॉप जवळ पोहोचलो आम्ही. मंचुरियन खायला थांबल्यावर बघा, हे बघा कादर एक भाव आहे. आम्ही चौघ जण चौघ जण आस्ते आस्ते चालत त्याला इथपर्यंत पोहोचल्यावर आता मंचुरियन खाऊन घेतो. आणि ज्या टेम्पोमध्ये पाणी वाटप करतो तो योच आमचा समीर दादा.
जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हा, आणि आता पालखी आलेली आहे बघा, पालखीच्या सोबतच आहेत आम्ही, पालखीच्या सोबत चाललो आता.
तुमचा
पालखी आता जोरान जाईल, आम्ही आता आस्ते आस्ते निघलो.
नरेशन ना
पोहोचलो आता आम्ही मढच्या कमानीजवळ. बघा, आणि पालखी पण आमची थांबले इथं. नाही हे बघा आता मल्हार मल्हार बैलाचे मालक आलेत बघा, चालत आलेत पूर्णपणे ते. <laughs> आणि सागर शेठ. आता कमानीजवळ पोहोचलेलो आम्ही. आता मंदिरात लवकरच जाणार आहेत आम्ही. आता थोडाच अंतर राहिला, आता पोहोचलेलो आम्ही. गणपती बाप्पा
मोरया.
आमच्या अशा प्रकारे आमच्या भावेशनी आणि आमचे बेस्ट व्लॉगर पालेखुर्द गावचे यांनी पालखी घेतलेली आहे.
गणपती बाप्पा.
मोरया. आणि आता दिवसभराचा शीन त्यांचा उतरलेला आहे. फुल जोशात चालतात. मगाशी नुसते वाकडे वाकडे चालत होते सगळे, आता जोश आला जशी पालखी त्यांनी घेतली तशी.
जुने बॉडी बिल्डर. फायनली आम्ही मंदिराजवळ पोहोचलेलो आहे, फ्रेश वगैरे झालेलो आहे, थोडी विश्रांती घेतो बघा मंदिराजवळ. आणि नंतर पालखी आल्यानंतर आम्ही आतमध्ये जाणार दर्शन घ्यायला, तोपर्यंत जरा विश्रांती घेतो. बरीच माणसं आलेली आहेत आमची, सगळे आराम करतात, तोपर्यंत आम्ही पण आराम करतो. पालखी अजून आतमध्ये गेली नाही मंदिरात. मंदिरात पालखी गेल्यावर <coughs> मंदिरात पालखी गेल्यावर आम्ही दर्शन घ्यायला जाणार आहेत. आता आमची पालखी मंदिरात पोहोचलेली आहे आणि बघा आमचा यश पण पोहोचलेला आहे आणि सगळी माणसं पोहोचलेली आहेत. आणि आमचं यश हरवलेला, आता त्याला बरोबर रस्ता माहीत झाला, आला बरोबर. तो पोहोचलो आता सगळेजण आम्ही. आमच्या गावातली तीन माणसं चुकलेली ती भेटली म्हणा बघा, एक दोन तीन.
या चालवत का आली?
बघा यांची पुरी झाली, कसं वाटतं? आऊत झाली ना? हा जाऊ दे, देवाच्या सगळा बरोबर होईल, देव आहे ना.
अहो चाली. तू कुठे का होता?
मी मागं होतो, आता पोचलो आम्ही पण.
असं का?
मग चला.
म्हणे येतो.
हा आणि आता आणि आता मंदिरात जातो दर्शन घ्यायला. देवाचा पालखी आमची पोचते मंदिरात.
गाडी चालू आहे का आता? चालू आहे ना?
माणूस कसं बघा आमचं जेवण जेवण वगैरे झालेलं आहे आमचं आणि आमचं सागर भाऊ आम्हाला घ्यायला आले आता. आता आम्ही <laughs> आणि सारंग आणि सॅम भाई, सॅम भाई पण आले बघा.
मस्त की दमला बिचारा.
<laughs> आता आम्ही घरी जाणार. गणपती बाप्पा.
मोरया.